गेल्या अनेक दिवसांपासून तालुक्यातील घोरवड गावच्या हद्दीतील सावतामाळी ग्रामपंचायत मालकीच्या जागेत रात्रीच्या अंधारात वनविभागाच्या जमिनीवर अज्ञात व्यक्तींकडून केमिकलयुक्त द्रव्य टाकून जमीन नापीक करण्याचा प्रयत्न सुरू होता. यामुळे परिसरातील बंधाऱ्यात देखील केमिकलयुक्त द्रव्य उतरल्याने पाणी दूषित झाले. परिसरातील वन्यजीवांवर, शेतीवर परिणाम झाल्याने स्थानिकांनी पाळत ठेवत एका केमिकलयुक्त ट्रक व मोटरसायकल जप्त केलं असून संबंधित व्यक्ती मात्र घटनास्थळावरून पसार झालेत. रात्रीच्या वेळी इथून मागे अनेक वेळा सावतामाळी ग्रामपंचायत मालकीच्या व घोरवडच्या हद्दीत वनविभागाच्या जमिनीवर केमिकल टाकले जाते. यामुळे खाली असलेल्या बंधाऱ्यात हे केमिकल जाऊन पाणी दूषित होतं, जमीन ही नापीक होते. जंगलातील मोर, वाघ, शेळी यासारखे प्राणी पाणी पिऊन मृत्युमुखी पडल्याचे अनेक घटना होतात. यावर माजी सरपंच रमेश अगवाने यांनी वन विभाग व पोलीस प्रशासनाला अनेक वेळा लेखी व तोंडी कळवले होते. तरी 22/11/2023 रोजी घोरवड येथील काही ग्रामस्थांनी पाहिल्यावर फोनद्वारे सरपंच लहामटे यांना कळविले. त्यानंतर सरपंच तेथे गेल्यावर केमिकलची गाडी रंगेहात सापडली. सदर गाडीजवळ कोणीतरी येत असल्याने कळाल्यावर मोठा ट्रक व मोटरसायकल टाकून तेथून ड्रायव्हर व सोबतचे दोन लोक पसार झाले. रात्रीची वेळ असल्याने तेथून गाडी चालक बघून गाडी घोरवड गाव अनुसया हॉटेल येथे लावण्यात आले. 23/11/2023 रोजी वन विभागाच्या दोन गार्ड कर्मचारी गाडीला संरक्षण करण्यासाठी ठेवले होते. सदर गाडीची फिर्याद नामे रमेश रामनाथ हगवणे व लहामटे सुखदेव निवृत्ती व हगवणे विकास सदाशिव यांच्या फिर्यादीवरून वन विभागाने पुढील कारवाईसाठी व कुठून आले व कसलं केमिकल आहे याची चौकशी कामे मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक 24 रोजी सकाळी 10:30 वाजता ग्रामस्थांनी वन विभागाच्या ताब्यात पुढील कायदेशीर कारवाईसाठी गाडी दिली. SCN न्यूजसाठी यश धनगर.